नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale, आपला कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे कोणत्याही पिकावरील फुलगळ, फुलगळ होण्याची जे मेन कारणं आहेत व त्यावरील उपाययोजना याबद्दल मी तुम्हाला सविस्तर जे आहे ते सांगणार आहे. तर फुलगळ का होते? पाण्याचा ट्रेस किंवा अचानक वातावरणात बदल किंवा तुमच्या औषधाचे कॉम्बिनेशन चुकल्यामुळे जे ट्रेसमध्ये झाड जाते त्यामुळे पण फुलगळ होण्याची कारणे भरपूर आहेत. तर त्यावर मी तुम्हाला एक उपाययोजना सांगणार आहे. ती जी आहे ती चिलेटेड कॅल्शियम, बोरॉन व झिरो बावन्न चौतीस व त्यामध्ये तुम्ही गोदरेजचे डबल घेऊ शकता. पण त्याआधी चिलेटेड कॅल्शियम वापरण्यास फायदा असा की जे तुमचं देठ असतं ते कॅल्शियममुळे पक्कं झाल्यामुळं फुलगळ होत नाही. व तुम्ही स्प्रेमध्ये तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी जरी कॉम्बिनेशन वापरायचं असेल यामध्ये शंभर टक्के फुल ड्रॉपिंग हे थांबणार, कारण की मी प्रॅक्टिकली केलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी चिलेटेड कॅल कॅल्शियम दोनशे ग्राम, बोरॉन दोनशे ग्राम, डबल डबल दोनशे एम एल झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्राम. डबल जर मिळत नसेल तर तुम्ही सिक्स बी ए दोन ग्राम दोनशे लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. बाकी तुम्ही पी एच वगैरे पाण्याचं काही चेक करायचं नाही, पी एच मेंटेन करण्याची गरज नाही. हे कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी खास बात आहे ती खास बात अशी आहे की तुम्ही म्हणशाल खालून चिलेटेड कॅल्शियम बोरॉन देऊनही आम्हाला रिझल्ट भेटत नाही, पण रिझल्ट भेटायला आठ ते दहा दिवस तुम्हाला वेळ वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही ड्रीपमधून चिलेटेड कॅल्शियम एक किलो व बोरॉन एक किलो दिले असल्यास तुम्हाला ते आठ दिवसांनी रिझल्ट भेटणार आहे. पण आज तुम्हाला तुरंत जे रिझल्ट पाहिजे ते हे फवारणीद्वारे मिळू शकतात. धन्यवाद.